jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. बिबट्याचा मानवीय वस्तीकडे वाढलेला वावर लक्षात घेता या भागात बिबट्यांनी अनेक वेळा पाळीव प्राण्यांवरती हल्ले केले आहे. वारंवार घडणाऱ्या या घटना लक्षात घेऊन म्हसोबा झापचे सरपंच प्रकाश गाजरे यांनी केलेल्या पाठपुराठ्याने वनविभागाच्या वतीने बिबट्या पकडण्यासाठी पिंजरे लावण्यात आले. गेल्या 8 दिवसात 2 बिबटे पकडण्यात वनविभागाला यश आले आहे. तरीही या भागामध्ये अजून 3 बिबटे आहे असा ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यामुळे अजून बिबटे या भागात असण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. या भागातील शेतकरी, ग्रामस्थ यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाविकास आघाडीत कोणतीही एकवाक्यता राहिली नाही. उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर झाले आहे. शरद पवार सातत्याने मुख्यमंत्र्यांना भेटत आहे. काँग्रेसमध्ये मुख्यमंत्रीपदाची स्वप्ने पडू लागल्याने आघाडीत आता एकवाक्यता राहिली नाही. त्यामुळे राज्यात महायुतीचीच सत्ता येणार आहे. योजनेमुळे सर्व बहिणींचा आशीर्वाद महायुतीलाच मिळणार आहे असा विश्वास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. निमगाव जाळी येथे महसूल दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. तरुणांना विविध स्पर्धा परीक्षांसह वाचनाकरता अद्ययावत सुविधा उपलब्ध व्हाव्या याकरता राज्यातील आदर्शवत प्रकल्प राबवताना तालुक्यातील 9 गावांमध्ये अभ्यासिकांसह ग्रंथालयांकरता 3.60 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी दिली. संगमनेर हे गुणवत्तापूर्ण शिक्षणाचे केंद्र झाले आहे. अनेक युवक युवतींना स्पर्धा परीक्षांसह इतर परीक्षांसाठी अभ्यासाची चांगली सुविधा व्हावी, तालुक्यातील युवकांमध्ये वाचन संस्कृती वाढीस लागावी याकरता युवा संवाद केंद्र, अभ्यासिका ग्रंथालय आणि ई लायब्ररी उभारण्यात येणार आहे. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आणण्यासाठी विरोधकांकडून चालवलेला अपप्रचाराला खोडून काढण्याचे काम कार्यकर्त्यांनी करावे असे आवाहन माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा खासदार भागवत कराड यांनी केले आहे. नगर दक्षिण जिल्हा भाजपाचे अधिवेशन तालुक्यातील माळीबाभळगाव येथे विठोबा राजे मंगल कार्यालय येथे झाले होते. त्यावेळी कराड बोलत होते. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाकडून आजवर 300 कोटीपेक्षा अधिक निधी वितरित करण्यात आला असून 40,000पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचवण्यास यश मिळाल्याची माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी दिली आहे. कामिका एकादशी निमित्त शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व समर्पण फाउंडेशनच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर, मोफत एक्सरे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमा अगोदर चिवटे यांनी येथील ज्ञानेश्वर मंदिरातील पैस खांबाचे दर्शन घेतल्यानंतर पत्रकारांना ही माहिती दिली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुणे जिल्ह्यात पावसाने जोर धरल्याने धरण क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग भीमा नदी पात्रात सुरू आहे. त्यामुळे रविवारी सकाळी पुन्हा एकदा अष्टविनायकांपैकी एक असणाऱ्या सिद्धटेकच्या भीमा नदी पुलास पाणी लागले आहे. प्रांताधिकारी नितीन पाटील यांनी सिद्धटेक येथे भेट देत नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देत आपत्ती व्यवस्थापन सतर्क केले आहे. 10 दिवसात दुसऱ्यांदा भीमा नदीच्या पुलास पाणी लागले आहे. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील शिवा ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रस्टने महाराष्ट्र आयोग विज्ञान विद्यापीठ व राष्ट्रीय होमिओपॅथिक आरोग्य यांच्या आदेशानुसार अवयवदान दिनानिमित्त Sharadchandraji Pawar homeopathic medical college व हॉस्पिटलच्या वतीने अवयवदान दिन जनजागृती मिरवणूक काढण्यात आली होती. ahmednagar जिल्ह्याची चेरापुंजी अशी ओळख असलेल्या घाटघर येथे रविवारी विक्रमी 19 इंच पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान भंडारदरा धरण ओव्हरफ्लो असून त्यात मोठ्या प्रमाणात पाण्याची झपाट्याने आवक वाढत आहे. त्यामुळे धरणातून 27,114 क्युसेकने पाणी सोडण्यात आले आहे. हे पाणी पुढे निळवंडे धरणात जात असून त्याचा साठाही 7,468 दशलक्ष घनफुटांवर पोहोचला आहे. त्यामुळे तेथूनही प्रवरा नदीत 30,775 क्युसेक विसर्ग सुरू असल्याने प्रवरा नदी दुथडी भरून वाहत आहे. राज्य शासन लोकाभिमुख काम करत आहे. शिर्डी MIDC संरक्षण सामग्री निर्मिती करणाऱ्या कारखान्यास शासनाने मंजुरी दिली असून या कारखान्याच्या माध्यमातून शिर्डी व राहाता परिसरातील 2000 युवकांना रोजगार उपलब्ध होणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महसूल पंधरवडा निमित्त राहाता येथे विविध शासकीय योजनांच्या वैयक्तिक लाभाचे महसूल मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते वितरण करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. निघोज परिसरातील जगप्रसिद्ध रांजणखळगे परिसर जलमय झाला असून कुकडी प्रकल्पातील येडगाव धरणातून 7,500 क्युसेकने पाण्याचा विसर्ग झाल्याने जगप्रसिद्ध रांजणखळगे परिसरातील पाणी पाहण्यासाठी ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली आहे. गेल्या 3-4 दिवसापासून कुकडी प्रकल्पातील धरणावर आता जोरदार पाऊस सुरू असल्याने कुकडीच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तर कुकडीमधील वडस, डिंबे आणि येडगाव धरणाच्या सांडव्यातून शनिवारीपासून विसर्ग सोडण्यात आला आहे. तिन्ही धरणातून कुकडी नदी पात्रात 28,000 क्युसेकने विसर्ग सुरू असल्याने कुकडी अंतर्गत येणाऱ्या जुन्नर, पारनेर व शिरूर तालुक्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.